नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
श्री लहू बाळा परितकर महाविद्यालय पणोरे, तालुका पन्हाळा मधील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी रघुनाथ पाटील बी ए भाग दोन, कुमारी ऋतुजा गजानन खाडे बी ए भाग तीन या विद्यार्थिनींची केंद्रीय सशस्त्र पोलीस दल मध्ये निवड झाली. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या यशात मेहनत, जिद्द, चिकाटी व त्यांचे कुटुंबीय यांची प्रेरणा, श्री साई क्लासेस सांगळूर यांची शिकवण तसेच संस्था अध्यक्ष श्री मारुतीराव परितकर, कार्याध्यक्ष श्री मंदार परितकर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक संतोष साखरीकर, प्राध्यापक प्रवीण पाटील, प्राध्यापक पी जी चौगले, प्राध्यापक जे डी पाटील, प्राध्यापक पाटणे, प्राध्यापक शेंडगे, प्राध्यापक आर बी पाटील, प्राध्यापक चव्हाण सर, प्राध्यापक चौगले मॅडम, मेंगाणे मॅडम, घोटवडेकर मॅडम तसेच डी एस पाटील, राज पाटील, श्रीधर सुतार, उमेश चौगले, सिमरन फकीर, अरुण पाटील, महेंद्र पाटील, उत्तम सातपुते, विठ्ठल रसाळ व मंदार माध्यमिक विद्यालय पणोरे मुख्याध्यापिका भोसले मॅडम, आकांक्षा पाटील मॅडम, संभाजी उबारे, अमरसिंह संघर्षी, आदिकराव आंबटकर सर, प्रकाश पाटील आदी सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.